नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या लाडक्या आणि आवडत्या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सामान्य ज्ञानाचे प्रश्न बघत असतो आणि विशेष म्हणजे जे मागे येऊन गेलेले प्रश्न आहेत ते आपण पाहतो, त्याचं विश्लेषण करतो आणि ते प्रश्न पुन्हा पुन्हा येण्याची शक्यता जरा दाट असते आणि म्हणूनच मागच्या वर्षी जे काही प्रश्न येऊन गेलेले आहेत त्याच्यावरचे मी प्रश्न घेऊन आलेलो आहे, आणतोच आहे, बरोबर आहे. आज जे आपण बघतोय ते कुठलं आहे तर नवी मुंबई जे आहे, या नवी मुंबईमध्ये आलेले जे प्रश्न आहेत, याच्या अगोदरचा आपण भाग घेतला होता, आत्ताही घेतोय. तर त्यावेळेला जे प्रश्न विचारले होते ते कशा पद्धतीने होते आणि त्याची उत्तरे नेमकी काय होती त्याबाबतची आपण थोडी बहुत माहिती घेऊया. तर ज्यांना पास व्हायचं आहे, ज्यांना खडतर मेहनत करायची आहे ते अगदी शेवटपर्यंत पाहतील. मध्येच सोडलं तर कदाचित जे काही विश्लेषण आहे, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि कदाचित काही व्हिडिओ तुम्ही सोडून मधलंच बघून किंवा पहिल्यापासून काही मिनिटं बघून तुम्ही जर सोडलं तर मात्र त्यानंतरचा कुठला तरी एक प्रश्न पुढच्या परीक्षेमध्ये येईल आणि मग तुम्ही म्हणाल अरे हा शेवटपर्यंत पाहिला असता तर काहीतरी नक्कीच फायदा झाला असता. त्यामुळे मित्रांनो एक विनंती आहे की शेवटपर्यंत पहा. याचा सर्वात महत्त्वाचा काय होतो फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये होतो. न जाणो यापैकी परत कुठला तरी एक प्रश्न हे येणाऱ्या परीक्षेमध्ये येईल, सांगता येत नाही. त्यामुळे शेवटपर्यंत पहा, शेअर करा आणि आवडलं तर लाईक करा, बरोबर आहे की नाही. चला सुरुवात करूया. आपल्या नवी मुंबई इथे आलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न कशा पद्धतीने होते ते आपण पाहूया. आपला tikkar marathiचा रिझल्ट किती आहे रे? जे बघतात त्यांना माहिती आहे 260 पेक्षाही आहेत. येणाऱ्या परीक्षांमध्ये आता आणखीनच असणार आहे, बरोबर आहे. आणि आपले जे 100 डे चॅलेंज जे आपण सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, 5 लाख सबस्क्रायबर करायचे आहेत, बरोबर की नाही. आणि maharashtra police bharti 2024 जी येणारी परीक्षा आहे त्याच्यासाठी शिपाई, चालक, कारागृह, SRPF, bandsman यांच्यासाठी मराठी tikkar marathiने ठोकळा आणलेला आहे. ठोकळा काय आहे तर इथे मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान असे विषयांचे एकंदरीत किती आहेत तर 10,000 पेक्षाही जास्त प्रश्न इथे तुम्हाला आहेत. आणि जेवढे तुम्ही प्रश्नांची सराव उत्तर, प्रश्न उत्तर सराव करत जाणार तेवढंच काय होणार आहे, तुम्ही त्याच्यामध्ये अगदी ज्याला आपण परफेक्ट म्हणू, बरोबर आहे. परफेक्टचा अर्थ काय तर तुम्ही त्याच्यात त्याचं विश्लेषण करू शकाल इतके तुम्ही तयार होणार, बरोबर आहे. तर हे जेवढं तुम्ही सराव करणार तेवढंच तुम्हाला जास्तीत जास्त यश मिळत जाणार. चला सुरुवात करूया.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात एकूण किती पोलीस स्टेशन्स आहेत? आता हा प्रश्न जो आहे हा नवी मुंबईला विचारला गेला, तर याच्यामध्ये याचं उत्तर काय? नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात एकूण किती पोलीस स्टेशन्स आहेत? तर जवळपास 20 पोलीस स्टेशन यामध्ये आहेत. आलं का लक्षात? आता याच्यामध्ये दोन प्रश्न मी तुम्हाला एक सांगतो. सध्या म्हणजे 2024, बरोबर आहे. नंतर हा व्हिडिओ तुम्ही पाहून नंतर म्हणाल की सर तोच, म्हणून मी इथे मुद्दामून वर्ष लिहिलं. आता याच्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका जी आहे, आलं का लक्षात, याचे आयुक्त कोण आहेत? याचे आयुक्त आहेत, यांचं नाव काय आहे? डॉक्टर कैलास शिंदे. हे लक्षात ठेवायचं. कोण आहेत? कैलास शिंदे, बरोबर आहे. आता महत्वाचं, ज्या नियुक्त्या असतात त्या कधीही बदलल्या जाऊ शकतात, बरोबर आहे. सध्या तरी कैलास शिंदे कायमस्वरूपी राहणार नाहीत, कधीही केव्हाही शासन ही त्यांची नियुक्ती दुसरीकडे करते. पण सध्याच्याला आता जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्यावेळेला डॉक्टर कैलास शिंदे हे काय आहेत? सध्याचे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. आणि पोलीस आयुक्त कोण आहेत? पोलीस आयुक्त तर ते आहेत मिलिंद भारांबे. हा, मिलिंद भारांबे, कळलं? तर मिलिंद भारांबे हे सध्याचे नवी मुंबई पोलीस यामध्ये आयुक्त पदावर आहेत आणि डॉक्टर कैलास शिंदे हे नवी मुंबई महानगरपालिकेचे काय आहेत? आयुक्त आहेत. आता माझ्याकडनं एक प्रश्न जो मी चालू घडामोडीमध्ये घेतला होता, तो प्रश्न एक तुम्हाला विचारायचा आहे, त्याचं उत्तर मला तुम्ही कमेंट्समध्ये द्यायचं आहे. नवी मुंबई जी स्वच्छता अभियान भारतभर चाललं होतं की नाही, आणि प्रत्येक वेळेला आता तुम्हाला माहिती आहे इंदोर हे शहर प्रत्येक वेळेला येतं प्रथम क्रमांकावर स्वच्छतेच्या बाबतीत. 7 वेळा आता ते इंदोर आलेलं आहे, बरोबर आहे. यावर्षी प्रथम क्रमांकावर सुरत आणि इंदोर, म्हणजे इंदोर आणि सुरत हे प्रथम क्रमांकावर आहेत, दुसऱ्या क्रमांकावर कोण नाही. नवी मुंबई यापैकी या स्वच्छ शहरांच्या यादीमध्ये कितव्या क्रमांकावर होती हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. हा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल म्हणून मी हा प्रश्न तुम्हाला विचारला. प्रश्न कळला? जी स्वच्छता शहरांची म्हणजे शहरांची ज्या स्वच्छता सर्वेक्षण केलं गेलं त्याच्यामध्ये नवी मुंबई हा शहराचा कितवा क्रमांक आहे देशामध्ये म्हणतोय, हे लक्षात ठेवा. भारतातल्या आपल्या या देशातल्या भारत देशाच्या या शहरांमध्ये नवी मुंबईचा कितवा क्रमांक होता. चला पुढचा प्रश्न घेऊया. कर्नाळा पक्षी अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यामध्ये विचारले? ठाणे, पालघर, रायगड, सुरत. आता सुरत तर येणार नाही भाऊ, आता गुजरातमध्ये गेला. पालघर हा कधी झाला?
2014ला ठाण्यापासून वेगळा होऊन पालघर जिल्हा निर्माण झालेला आहे आणि रायगड हे त्याचं योग्य उत्तर आहे. रायगडमध्ये काय? कर्नाळा पक्षी अभयारण्य हा कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे, बरोबर आहे. चला, संत गाडगे महाराज यांचं मूळ नाव काय आहे? बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेला आहे. माणिकराव बंडूजी इंगळे, डेबूजी बंडूजी इंगळे, डेबूजी झिंगराजी जानूरकर आणि माणिकराव डेबूजी घाडगे यापैकी काय पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर आहे. आलं का लक्षात? आता स्वच्छतेच्या बाबतीत संत गाडगे महाराजांनी खूप मोठं महत्वाचं काम केलेलं आहे. आजही ते लागू होतं, बरोबर की नाही? बरेच आपण बघतो अस्वच्छता करणारी माणसं आहेत, बरोबर आहे, पण त्यावेळेला त्यांनी हे स्वच्छतेचं व्रत घेतलं होतं. 1896 मध्ये त्यांचा जन्म आहे, 1956 मध्ये त्यांचा मृत्यू झालाय. त्यावेळेला जन्म त्यांचा बेररमध्ये झाला होता, जे ब्रिटिश ज्याला ब्रिटिश भारत म्हणतो आणि त्या ब्रिटिश भारतातल्या त्या भागामध्ये बेररमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, हे लक्षात ठेवा. आणि डेबूजी झिंगराजी जानोरकर हे त्यांचं मूळ नाव आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी साली झालेली आहे? 1950, 1947, 1949 की 1935? अतिशय सोपा प्रश्न आहे, जो अभ्यास करेल. बघा, ज्या वेळेला प्रश्न आपल्याला कठीण केव्हा वाटतात? जेव्हा ते आपण वाचत नाही, त्याचा अभ्यास केलेला नाही, त्याची माहिती आपण केलेली नसते, तेव्हा ते आपल्याला कठीण वाटतं. मग जर अभ्यास केला असेल तर सगळं सोपं वाटतं. मग आता आपण याचं उत्तर काय बघूया. 1935 साली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, आलं का लक्षात? याची स्थापना, याचा ऍक्ट कधी आला होता? याचा ऍक्ट आला होता 1934 ला. हा, ओर्सबर्न स्मिथ जे आहेत हे कोण होते? हे पहिले काय आहेत? पहिले गव्हर्नर. गव्हर्नर कोण होते? ओर्सबोन स्मिथ. स्वतंत्र भारताचे कोण होते? स्वतंत्र भारत जे आहे त्यामध्ये CD Deshmukh. काय बरं? CD Deshmukh हे पहिले आपले स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर. ओके, त्यानंतर आता आपल्याकडे कितवे आहेत? 25वे. लक्षात ठेवायचं, कितवे बरं? तर 25वे शक्तिकांत दास. शक्तिकांत दास जे आहेत हे आपले काय आहेत? गव्हर्नर आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, ज्या वेळेला याची स्थापना झाली त्यावेळेला कलकत्ता होतं, आता याचं मुख्यालय मुंबईमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि याचा स्थापनेचा म्हणजेच आत्ताच नुकताच होऊन गेला 30 मार्च.
नाही 30 मार्च नाही, सॉरी 1 एप्रिल. 1 एप्रिल जे आहे, 1 एप्रिल या दिवशी Reserve Bank of India RBI याची स्थापना झालेली आहे, लक्षात ठेवा. Okay, get it. पुढचा प्रश्न घेऊया. पोलीस आयुक्त नवी मुंबई हे पद कोणत्या दर्जाचं आहे? दर्जा विचारलाय. विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक, पोलीस महासंचालक, अप्पर पोलीस महासंचालक. त्याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी, अप्पर पोलीस महासंचालक. कळलं? ज्या वेळेला तुम्ही आता पोलीस भरती देताय त्यावेळेला तुम्हाला काय करायला पाहिजे, तर अशी जी क्रमवारी आहे ही लक्षात ठेवली पाहिजे. कशाशी संबंधित काय आहे हे सुद्धा जर तुम्ही अभ्यास केलात तर असे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता येतील. प्रश्नांची उत्तरं देताना नीट पहिलं काळजीपूर्वक वाचा आणि मगच त्या प्रश्नांची उत्तरं द्या. घाईघाई गडबडीत कुठलंही उत्तर देऊ नका. कळलं? बरोबर की नाही? पुढचा प्रश्न घेऊया. टार्गेट बॅच जी आहे आपली इथे तुम्हाला दिसते, टार्गेट कॉम्बो बॅच आहे, ज्याची फीज काय आता 2500 आहे. आणि इथे तुम्हाला काय दिसतंय, त्याची वैशिष्ट्य दिसतंय. यामध्ये दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर, जेवढी आपली बॅच चालेल 2 ते 3 महिने, 3 महिन्यापेक्षाही जास्त कालावधी लागतो. रेकॉर्डेड लेक्चर 1 वर्षापर्यंत अमर्यादित, स्पेशल PYQ 2-3 वर्षापूर्वीचे, दररोज टॉपिकनुसार MCQs जे आहेत ते तुम्हाला उपलब्ध आहेत. दररोज टॉपिकनुसार PDF, E book, विषयानुसार 10 ई बुक आहेत. चालू घडामोडी मासिक, त्रैमासिक, सामासिक हे सगळे उपलब्ध आहेत फ्रीमध्ये. त्यानंतर 100 पेक्षाही सराव प्रश्न पत्रिका संच आणि त्याचं विश्लेषण स्पष्टीकरणासहित मिळणार आहे. डाऊट सेशन, तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही आठवड्याच्या शेवटी आमच्याशी संवाद साधून तुमच्या मनातल्या शंका कुशंका विचारू शकता, त्याचं निरसन केलं जाईल. आणि कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट एवढं सगळं तुम्हाला एका बॅचमध्ये मिळणार आहे. त्याचं नाव आहे टार्गेट बॅच, बॅच क्रमांक 10, हे लक्षात ठेवा. जास्त माहितीसाठी काय करायचं, 8233007373 वर कॉल करायचा. दर्पण हे पत्र, वृत्तपत्र 1932 साली मुंबईत कोणी सुरू केलं? लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, बाळशास्त्री जांभेकर. ज्याने अभ्यास केलाय तो अतिशय चटकन उत्तर देईल, बाळशास्त्री जांभेकर. 1932 साली बाळशास्त्री जांभेकर यांनी काय केलं तर दर्पण हे काढलं होतं आणि महाराष्ट्रात मराठीमध्ये असलेलं दर्पण हे पहिलं वृत्तपत्र, हे लक्षात ठेवा. ओके. लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा 1881 ला सुरू केलेलं आणि त्यामध्ये मराठ्याचं कोण होतं? मराठा हा वृत्तपत्र जो होता, जो इंग्रजीमध्ये यायचा, त्याचे स्वतः लोकमान्य बाळ गंगाधर टिळक होते. केसरीचं काय होते तर केसरीचे आगरकर होते. नंतर आगरकरांनी टिळक आणि आगरकर यांच्यामध्ये मतभेद झाला आणि 1888 मध्ये सुधारक नावाचं त्यांनी वृत्तपत्र स्वतःहून सुरू केलं होतं. त्यात काही काळ संपादक म्हणून गोपाळकृष्ण गोखले यांनी काम पाहिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बराच काढले होते, बरोबर की नाही? समता आहे, तुम्ही सांगायचं आता ते कोणी कुठले काढलेले. हरिजन नावाने महात्मा गांधींचं पण होतं, बरोबर आहे की नाही? बाळशास्त्री जांभेकरांच्या बाबतीत आपण काय बघितलं, 1832 आणि 1840 मध्ये दिग्दर्शन या नावाने मग काढलं आणि दर्पण हे बंद पडलं 1840 मध्ये आणि इथून सुरुवात झाली दिग्दर्शनाची. तर बाळशास्त्री जांभेकर हे त्याचं उत्तर आहे. आणि 6 जानेवारी हा वृत्तपत्र दिवस, पत्रकारिता दिवस म्हणून साजरा केला जातो, हा त्यांचा जन्मदिवस म्हणून. ओके. साल्हेर किल्ला हा कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक, पुणे, अहमदनगर, कोल्हापूर. तर याचं उत्तर काय आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये साल्हेर आहे, बरोबर आहे. अहमदनगरमध्ये कुठला आहे? कळसुबाई. कुठला आहे? कळसुबाई जो आहे हा कुठला आहे? कळसुबाई सर्वात जास्त म्हणजे 1646 मीटर उंचीचा आहे, बरोबर की नाही? 1646 जे जवळपास किती येतं? 5400 फूट येतं. किती येतं? 5400 फूट, हे लक्षात ठेवा. ओके. आणि जो साल्हेर आहे याची उंची किती आहे? याची उंची आहे 1567, बरोबर आहे, हे लक्षात ठेवायचं. 1567 मीटर, साधारणतः 5140 च्या आसपास फूट मध्ये हे होतं कन्व्हर्ट. कळलं? हे लक्षात ठेवायचं. साल्हेर किल्ला हा दुसऱ्या क्रमांकाचा आहे कळसुबाई नंतर, आणि तो कुठला येतो? तर साल्हेर हा नाशिक जिल्ह्यामध्ये येतो. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. कृष्णा पंचगंगा नद्यांचा संगम हा कुठे होतो? कराड, पुणे, माहुली, नरसोबाची वाडी. तर हे कुठे होतं? नरसोबाची वाडी या ठिकाणी कृष्णा आणि पंचगंगा यांचा होतो. आणि हे कुठे आहे? कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर. ओके, हे लक्षात ठेवा. कोल्हापूर नरसोबाची वाडी जी आहे, शिरोळ तालुका कुठला येतो? शिरोळ तालुका. आलं का लक्षात? याचं मूळ नाव काय आहे? याचं नाव अमरापूर आहे. कुठलं आहे? अमरापूर. कळलं का? आणि नृसिंह सरस्वती यांचं वास्तव्य इथे होतं म्हणून याच नावाने नरसोबाची वाडी म्हणून म्हटलं जातं. अमरापूर हे मूळ नाव, मूळ नाव काय यांचं? अमरापूर. आलं लक्षात? नरसोबाच्या वाडी जी आहे त्याचं. आणि नृसिंह सरस्वती यांचं वास्तव्य या ठिकाणी असल्यामुळे नरसोबाची वाडी असं नाव पडलं. तर शिरोळ तालुका, जिल्हा कोल्हापूर, इथे कृष्णा आणि पंचगंगेचा काय होतो? संगम होतो. आलं लक्षात?
पुढचा काय? फ्लेमिंगो अभयारण्य कुठे आहे? तेरेखोलची खाडी, ठाण्याची खाडी, भरतपूर की कान्हा? तर ठाण्याची खाडी जी आहे ही फ्लेमिंगोसाठी आहे. आणि रामसर लक्षात ठेवा, रामसर, रामसर जी आहेत ज्याला वेटलँड म्हणतात, काय म्हणतात? वेटलँड. ते आता भारतात किती आहेत? भारतात किती झाले? 75 नाही आहेत, काही लोक 75 म्हणतील, 80 झालेले आहेत. किती आहेत एकूण? 80. आणि महाराष्ट्रामध्ये किती आहेत? महाराष्ट्रात दिसतंय तुम्हाला इथे, महाराष्ट्रामध्ये 3 आहेत. कुठला आहे? तर आहे एक तर ठाण्याची खाडी, बरोबर आहे. त्याच्यानंतर कुठला आहे? लोणार, लोणार सरोवर, हे कुठे आलं? बुलढाणा, बरोबर आहे. आणि अंदूर मधमेश्वर हे कुठे आलं? नाशिक. कळलं? आणि हे रामसर यादीमध्ये कधी आलं? 2020 ला. लोणार सुद्धा, लोणार आधीच आहे, ठाण्याचं 22 ला आहे. हा, ठाणे 2022, लोणार पण 2020 ला. कळलं का? हे कधी आलं? 2020 ला. आणि हे किती आलं? 2022 ला. तर हे लक्षात ठेवा. ओके, रामसर यादीमध्ये फ्लेमिंगो हे फ्लेमिंगोसाठी आहे, ठाण्याची खाडी ही रामसर यादीमध्ये आहे. तर महाराष्ट्रामध्ये 3 रामसर आहेत, ठाण्याची खाडी, लोणार सरोवर बुलढाणा, नंदूर मधमेश्वर नाशिक, हे लक्षात ठेवा. आणि एकूण रामसर स्थळ किती आहेत भारतात? 80. आणि युनेस्कोच्या यादीमध्ये किती आहेत? 42. ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? आता इथे तुम्ही म्हणाल सर तुम्ही चुकलात, पण मी काय म्हटलं तुम्हाला, हा मागच्या वर्षी नवी मुंबई इथे हा आला होता प्रश्न, त्यानुसार हे काय आहे तुम्हाला दिसतंय. आता त्यावेळेचं मागच्या वेळेचं उत्तर याचं काय आहे? रजनीश सेठ, बरोबर आहे. पण आता रजनीश सेठ नाहीये, कारण या पदावरनं ते म्हणजे त्यांचं काय झाले, निवृत्ती झाली आहे. रजनीश सेठ हे सध्याचे काय आहेत? MPSC याचे काय आहेत? अध्यक्ष आहेत. MPSC चे अध्यक्ष रजनीश सेठ आहेत, बरोबर आहे. आता कोण आहेत महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक? याचं उत्तर सध्याचं म्हटलं तर रश्मी कोण आहेत बरं? रश्मी शुक्ला हे सध्याचे काय आहेत? पोलीस महासंचालक आहेत. आणि या पहिल्या महिला, पहिल्या किंवा पहिली महिला लिहा, पहिली महिला जी महाराष्ट्राची पोलीस महासंचालक झाली ती कोण आहेत? त्या कोण आहेत? रश्मी शुक्ला सध्याचे, बरोबर आहे. बघा मी म्हटलं होतं मागचे प्रश्न, त्यामुळे त्याचे पर्याय सुद्धा मागच्या वर्षाला धरूनच असणार. आणि सध्याचे रजनीश सेठ हे MPSC चे अध्यक्ष झालेले आहेत. ओके, याचा कलम जो येतो तो 315 येतो, जो UPSC आणि MPSC ला सारखाच आहे, एवढं लक्षात ठेवा, बरोबर आहे. तर असे प्रश्न होते.
अधिक म्हणजे आम्ही तर ॲपवर जे आपले PDF असतात ते संपूर्ण तुम्हाला ॲपवर उपलब्ध असतात, त्यामुळे आपल्या मोबाईलमध्ये tikkar marathiचा ॲप असणं गरजेचं आहे PDF साठी. तसंच टेलिग्रामवर पण टाकत असतो, तर टेलिग्राम लिंक सुद्धा जॉईन करून घ्या, बरोबर आहे. आणि जर आवडला असेल तर लाईक करा, तो सर्वस्वी तुमच्यावर आहे, तर लाईक करा, शेअर करत जा. जे आपण इथे घेत असतो वेगवेगळे व्हिडिओज, त्याच्यानंतर यूट्यूबवर लाईव्ह घेत असतो, तर हे सगळं शेअर करत जा. जे तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, ओळखीचं आहे, जे कोणी स्पर्धा परीक्षांची तयारी करतंय त्या सर्वांपर्यंत लिंक पोहोचणं गरजेचं आहे आणि ते पोहोचवण्याचं काम तुम्ही करू शकता, म्हणून ते पोहोचवा आणि सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. केलं असेल तर चांगलंच आहे, पण केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करा, कारण याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाते. जसजसे कुठले कुठले लेक्चर्स आहेत त्याची माहिती मिळते, कोणत्या तारखेला कोणत्या वेळी होणार आहे हे सर्व तुम्हाला मिळत जातं. त्यामुळे काय करायचं, सबस्क्राईब करायचं चॅनल, बरोबर आहे. तर हे होते आपले नवी मुंबईचे प्रश्न. आपण आता पुढचा जो भाग आहे त्याच्यामध्ये प्रश्न पाहूया जे वेगवेगळ्या जिल्ह्यांचे असतील ते, बरोबर आहे. तर आत्तासाठी एवढंच, पुन्हा भेटूया. जय हिंद.